हदगाव तालुक्यातील दीपक दिलीप पवार हे काल उपोषणास बसले असता विविध मागण्यांसाठी या ठिकाणी हदगाव पंचायत समितीचे अधिकारी, पदाधिकारी यांनी विनंती केल्यानंतर या ठिकाणी दिलीप पवार यांनी हे आज रोजी आमरण उपोषण मागे घेतलेलं आहे. आपण पाहू शकता या ठिकाणी त्यांना ज्यूस देऊन आमरण उपोषण सोडवण्यात आलेलं आहे. लेखी मागण्या जे काय आहेत त्या पूर्ण करू असं आश्वासन देत आहेत. आपण जाणून घेऊया त्यांच्याकडून प्रतिक्रिया. थांबा की मला आधी मग काम करू दे बाबा. नाही नाही नाही. नाही नाही. आज आपण या ठिकाणी भेट दिली आणि त्यांचं आज जे उपोषण सुटलेले या बाबतीमध्ये आपण अधिकची काय माहिती देऊ शकता?
मी साहेबराव डाकोरे, बहुजन समाज पार्टी जिल्हा अध्यक्ष. आज हदगाव तालुक्यातील पिंपळगाव मोजे येथले ग्रामस्थ पवार साहेब यांनी जे यांची जे ग्राम निर्माण सोसायटी जी आहे त्या सोसायटीचे यांचे वडील अध्यक्ष होते. त्या सोसायटीमध्ये ही सोसायटीची स्थापना 1984ची आहे. तेव्हापासून याच्यामध्ये जे काही अनुचित प्रकार घडलेला आहे याच्यामध्ये बरेच अधिकारी आहेत, जे काही स्थानिक लेवलचे सरपंच असतील या ग्रामसेवक असतील यांच्या मार्फत त्यावेळेस झालेला हा जे काही अनुचित प्रकार आहे या प्रकारामधून यांना न्याय मिळवण्याकरता यांनी या ठिकाणी उपोषणाला बसले होते. पण ह्या ठिकाणी इथले काही विस्तार अधिकारी, BDO साहेब, ग्रामसेवक साहेब व गावातील मंडळी व गावातील तिथले आमचे कार्यकर्ते बहुजन समाज पार्टीचे गजानन डोनेराव व ह्या ठिकाणी समस्त आम्ही जमलेले, मी पण ह्या ठिकाणी आलो आणि सर्वांच्या सांगण्यानुसार की इथं असलेले विस्तार अधिकारी असो या BDO साहेब यांनी सांगितलेलं आहे की जे काही तुमचं प्रकरण आहे त्या प्रकरणाची 1 ते 1.5 महिन्यामध्ये शहानिशा करून पुढील तुम्हाला आम्ही या ठिकाणी न्याय देऊ असं आश्वासन दिल्यामुळं ह्या ठिकाणी पवार साहेबांना BDO साहेबाच्या आणि माझ्या हाताने ज्यूस घेऊन या ठिकाणी उपोषण त्यांचं स्थगित केलेलं आहे. एवढंच या ठिकाणी बोलतो.
ग्रामपंचायत पिंपळगाव येथील रहिवासी असलेले पवार साहेब यांनी या 2 महिन्यापूर्वी पण पंचायत समिती येथे उपोषणाला बसले होते आणि त्यांना देखील आम्ही त्यावेळेस असं आश्वासन दिलं होतं की बाबा आम्ही तुम्हाला जे मोजणीसाठी जे काय आहे तुमच्या जागेसंदर्भात जे काय असेल आम्ही तुम्हाला सहकार्य करू. तर आम्ही त्या अनुषंगाने देखील आम्ही उपनिबंधक हदगाव यांना पत्र दिलं होतं की बाबा यांना मोजणीसाठी हे करा, सहकार्य करा म्हणून. तरी यापुढं त्यांना कोणत्याही प्रकारच्या त्या जागेसंदर्भामध्ये ज्या काय अडीअडचणी येतील ते आम्ही जे आणि विशेष म्हणजे त्यांना जे अडचणी आलेल्या आहेत किंवा प्रशासनाने काही आमच्याकडून कोणत्या कर्मचाऱ्याने जर काही वेगळं काही केलं असेल त्याच्यावर आम्ही नक्कीच कारवाई करू आणि त्यांना वेळोवेळी आम्ही त्यांना मोजणीसाठी सहकार्य करू. आणि त्यांनी आमच्या विनंतीला मान देऊन हे 2 दिवसापासून सुरू असलेले उपोषण त्यांनी सोडलेलं आहे. यामध्ये आम्हाला जिल्हा अध्यक्ष बहुजन समाज पार्टीचे जे अध्यक्ष आहेत आमचे बंधू, त्यांनी देखील या ह्याच्यामध्ये आम्हाला सहकार्य केल्याबद्दल त्यांचा धन्यवाद आणि पवार साहेबांनी उपोषण सोडल्याबद्दल त्यांचं देखील धन्यवाद.
हे सर्व मंडळी काही अध्यक्ष साहेब, BDO साहेब व विस्तार अधिकारी साहेब, ग्रामसेवक साहेब यांनी मी जे मागण्या केलं तर त्याचं दिलेलं आहे, मला थोडंफार नमूद केलेलं आहे, त्यांची तारीख पण दिलेली आहे, कार्यकाळ घेतलेला आहे 1 महिन्याचं काहीतरी. त्या कालावधीत मला परिपूर्ण द्यावे, नाही जरी दिल्यास अजून तरी मी पुढची प्रक्रिया उपोषणा चालूच ठेवणार. येथून औरंगाबाद संभाजीनगर आयुक्तालयाला बसणार. धन्यवाद.